ये वाच ना.
या
सुरुवात झालेली आहे सभा.
समोर चालू झालेलं आहे. असती तुम्ही खेचू नका, खेचले तर इकडे मासे तिकडे जातील. ए सम्राट,
अरे त्या हे आहे.
काय नाही, आता टेबलची चढवली.
व्हिडिओ करा अरे लवकर.
कसला? नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. तर आता आपण आलो आहोत आपल्या नदीवरती. नदीवरती कशाला आलोय ते तुम्ही पुढे बघा. आपल्यासोबत आहेत समर आहे, संजोग आहे, ऋषिकांत आहे आणि दादा आहे. तर इकडे आपला धबधबा आणि इकडे जांभूल आहे खाली. कशासाठी आलोय ते बघा आधी. आज खूप मजा येणार आहे आणि पहिल्यांदाच येत आहोत आपल्या जांभलीजवळ खूप दिवसांनी. सेल्फ्या काढताय तिकडे, रेजगा काढायची पण तयारी झालेली आहे. तयारी.
कोण कोण आत नाही येणार आहे सोंड्या.
हा चला काढा.
मगर बिगर नाही ना. चला तयारी झाली ही बघा, मच्छी पकडण्यासाठी रेडी.
हे आजा आजा.
आणि ह्या कंडाली आहेत, सज्ज झालेले आहेत खेळाडू.
सज्ज सज्ज सज्ज.
बघूया आज आपल्याला किती मच्छी भेटते ती. मले जास्त भेटतील. हा इथून टाका ती, हा इथून जा. तर बघ तू अशी लाव दादा. ए ऋषिकांत तू अशी इकडून अशी इकडे टाक ह्याच्या साईडनी.
तू त्या तिथनं घे, तू तिकडं. मी हा जरा तिकडनं कोपऱ्यात नाही घेतो.
हा इथून लाव तू दादा, अशी अशी.
तर मी हा हा त्या कोपऱ्यात नाही घेतोय, दगडीला दगडीला घेतो.
चांगली मच्छी चिटकली पाहिजे. असती जा बघ आधी नीट. नाही अशी वर नाही अजून थोडी. हा तिथे एक दगड घे, हा घे दगड. साईड लाव असा हो, नंतर डोक्यात पडेल. हा तिच्या तो तिकडेच घे. दिसतंय? हा तिथं ठेव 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 ठेव. हा बस बस बस, चालेल आता नको ठेवू दगड. हा बघ इकडे काय करताय झोल.
अरे नाही, इकडनं सुटलेलीच आहे.
ती जरा लांब लांब टाक.
धीरगे धीरगे. हा इकडचा आधी होऊ दे. ए हा घे सोंडे इकडे.
ती बघ ऋषिगंधाने कशी सोडवलं आणि तेव्हा लागलं पण शिटाकलं,
जाऊ दे तिकडे घे, जा तिकडे लांब जा.
अटकीचं लागलं. ए सोन्या ह्याला कुठं पाठवलीस? ए ह्याला कुठे नाही सांगितलीस?
ए हा अशी तिकडे फिरव, त्या दगडी जवळच फिरा.
हा तिथं जा, त्या दगडीजोल लाव, त्या दगडीजोल टोकणे, दगडीजोल टोकणे.
जास्त खेचू नको रे, जास्त खेचशील.
ते बघ तिकडे लागलं. काठी लागेल एक दगडीच्या त्या ह्याच्यातून टाकायला, घबीतून टाकायला
सोड सोड सोड, तेवढेच सोड.
लागला पण. ए आणि आता इकडे भवानी झालेली आहे, बघूया लवकर एक मिनिटात. ए पिशवी घेऊन ये मोठी, मला जरा नीट राहायला लागणार तर सगळा व्हायचा कल्याण. हा हा तयारी झालेली आहे.
हा कोमाट कोमाट
आज बारीकच मच्छी लागणार आहे, एखादा लागला तर मोठा लागत. ए तुम्ही आतमध्ये जा, तिकडे आतमध्ये बसा.
तिकडे आतमध्ये जाऊन फिरवा.
पण आधी जा पिशवी जा घेऊन ये संजोग, जा तिथून पिशवी घेऊन ये, पिशवी भरायची आहे आज. मल्या मासा मल्या.
नुसता बघून खालती ये कंडाला आहे, नुसता धावू नको, आता गुतवशील नाही करशील.
हं, अशी सरळ खेच
हे खालना सोडले ना बरोबर,
तिकटला तिकडे खाली टाक अजून तिला.
ते खालती ठेवलेली आहे का मेन खालती बघायची. हा वरती आहे इथे,
स समोर आतमध्ये जा.
ते ह्यान वाढला ना तिकड, तिकडनं लूज कर.
हा वरती कोणी ठेवला नाही.
नाही नाही इथे ये आधी. हे बघ ही मोठी आहे. हे बघ इथे खवल आहे मोठी.
ए, जा जा.
हे बघ हे बघ मोठी आहे मोठी आहे.
अरे वरती उचलू नको, वरती उचलू नको, राहू दे, वरती उचलू नको.
डोका खरबडून डोका टाक देवाला. इथे काय नाही अटकला? ज्या आईला हिच्यात वाटतं अटकली कांदा.
मला इकडे घे.
हो, तो कसा इकडे असा पुरा पाहिजे होता. बरोबर.
आहेत काय घाबी?
हा, मोठं मोठं काढतो ते.
घाबीत असतात ना.
कसं असे बाजूबाजूला कंडल लावून नंतर खबीत घालायला पाहिजे.
नाही तिकडे समोर तिकडे तू साईडला.
या या खाल, ह्या खाल. ह्या, ह्या खाल. तो खरपाला सुटला झाला तो.
ते सुटतातच नंतर काढायला लागते ते. नाही ते एक तर जास्त तरी गुंतवतात ते.
तुला बोलला ना वर टाकली वरती.
अरे ह्याने मगाशी पाय दिला.
कंडाल तुला बोललो होतं तरी समोर पैसे बघ.
ह्याला मोठं मोठे होते ना.
माहिती माझं सकाळी मागं सकाळचे लावले होते ना,
सकाळचं कुठे यायला आपण आलेलं कधी, मग ह्याच टायमाला तर आलो चार वाजता.
ते आपण संध्याकाळचं.
हे समोर आण.
किती भेटलं? दोन तीनच भेटलं.
आधी जवळ जवळ पण जाम टाकला अशी गच्च गच्चाडामध्ये.
गच्चाडामध्ये टाकायचे. ओहो, कोमा कोमा बारीक पिल्ले आहेत रे.
पाण्यात नको बुडवा, ते बघ वर येतात.
सम्राट कम चेक कर मासा निघाला गे. पुढे घ्यायची का हिला?
हम्म.
जाऊ दे, एक बारी बघूया. सेकंड याला पुढे घे.
कमडो
ये इकडं.
सम्राट मोमटा काढाय.
धर. हे बघ, ये इकडे दाखव.
बेकार.
हे वा, खतरनाक.
ए या
आणि सुरुवात झालेली आहे समा.
जमा चालू झालेला आहे. असती तुम्ही खेचू नका.
नाही, एस ट्वेंटी फोर नाही झालं सर
खेचली तर इकडे मासे तिकडे जातील.
दादा.
ए सम्राट
हा.
त्याला कोंबडीचा प्लॅन तुम्ही
कम,
हे थांब, दुसरी एक पिशवी आणाय पाहिजे होती.
कोंबडी आणून ठेवायला पाहिजे होती रे.
तेच बोलला त्याला. हे घे पकड डायरेक्ट असं.
झाला वाटोला
काय पकडला कसा
डोका त्यांचं हे करून टाकलं पहिला.
आ.
धर धर पिशवी खोल.
ह्याला बरोबर घेणार तर कांडाला फाडील नाही मोकळा
बघा दादाचा शॉट
तू नाचू नको.
धर पांडू, धर पांडू.
बघितला परफेक्ट.
परफेक्ट.
ओके,
ते आणली नाही काय नाही. तू गेलास तिकडे टाइम लावलास.
उद्याचा प्लॅन करू कोंबडीचा. तिकडेच भाजू आपल्या तिकडे, आपल्या इथं भाजू नाही विहिरीजवळ.
आणि इकडे पण असेच लागलेले आहेत खूप बेकार ना.
ते तेव्हा आम्ही आईच्या पुरी कांडार भरली होती,
अरे आम्ही पण आले तेव्हा
कांडार बाहेर काढलेली आम्ही. ही कराय
सोडवायला. हा बोलतो मी लावले नाही, गप घरी घेऊन आला.
हो मागे
आणि आपण काढले ते कंटाळलो. चल बस झाले.
काढून आता पण आहेत ते पण.
गदलं पाहिजे
हम्म
हवं इथं पुढे.
आहे.
सम्राट
I
बरोबर कॅच घे.
दादाचा शॉट
आता कसं हे कोण आहे पहिल्यासारखं येत नाही हो.
ओहो परफेक्ट.
आतमध्ये पडला का बाहेर पडला?
मग
काय राहते.
ये बाहेर पडला.
आतमध्ये पडला, मारून टाकताय, बाहेर पडणार नाही. तिन्ही बरोबर आतमध्ये टाकलं.
आता पहिल्यासारखं कोण कोण येत नाही हो माशांना.
पाहिजे तर व्हिडिओ चेक कर.
काय
आणि एकाच ठिकाणी दोन दोन आणि लय गुतवलं नाही.
घुल्यांमध्ये अडकले.
बघ कुठं अडकलं.
घे आले. कुठं आहे
इथं दोन आहेत.
आणि हे बघा
मोठा मासा? हे बघ, खतरनाक रे,
हे आहेत संजोग.
सोंड्या सोंड्या
खतरनाक. थांब ना तर पडल तो सोंड्या येल खाली. त्या आईला सोंड्या सोंड्या करताना ह्याच्यासारखा शुपट्यासारखा होल.
चकव चकव.
अरे इथं तो हापर होता,
खडपालू तो तिथं होता.
काढला.
काढला सर, तोच बोलतोय. लागले ना इथे जोरदार.
थांब आता, इकडचं ते काढ, तिकडचं उचलू नको.
इकडं काय नाही, इकडे खाली एक दोन असतील. इथला खरपालू असेल एक मोठावाला.
पिशवीवाला तू पिशवी नीट पकड, नाही तर भेंडी हे खाली बसली पाहिजे, दगडींवर आली नाही पाहिजे, तर ते चांगले चिपकतील माहिती आहे.
यो बघा.
दगडीच्या खाली पाहिजे रे.
हा कंडाल दगडीच्या खाली गेली पाहिजे.
आगे पापलेट दाखव कसा आहे तो.
गावठी पापलेट.
आपल्याकडे काय बोलतात त्याला? सोंड्या काय बोलतात? काय बोलतात रे?
गेला ना, सगळं काढलं ना,
काय माहिती.
हम्म.
खाली टाक खाली टाक.
खडपालू ना.
हम्म, खरपालूची पिल्ल्या.
हम्म.
कोण खरपालूची पिल्ल्या?
मारलेला आहे दे, लय मोठा आहे.
हा. <laughs> पापलेट.
अरे धर
आत्ताशी सुरुवात झाली रे आपली.
अर्धा जीव तर काढतानाच मारून टाकतो मामा. नाही.
मारायला नको.
पिल्ले आहेत का?
पिल्ले आतमध्ये मोठा आहेत
हम्म.
दानव.
हा बघ सोंड्याने सोडला.
सोडला ना, फेकला, कॅच दिली.
तिकडे फिरायची काय कंडाल?
ती आणायला
तिकडचे घेऊन येऊया.
तिला आधी एकदा गदलवूया.
हा एक काटे घे, काटे घे.
काट्या तुम्ही घ्या तिकडनं, मी एक घेतली होती ती कुठे तिथं ठेवली आहे.
ती इथं आहे.
दगड चांगली भेटली.
मग अबू आला डोकाच काढून टाकला त्याचा. बेकार बेकार
हा सीन डेंजर होता, डायरेक्ट डोकाच हातात.
डोकाच गेला ना याचा.
हो अशी गत वयाची. कंडाल आता उचलता त्या साईडला नेताय.
पुढच्या साईडला नेत आहोत. आणि हे आहे सम्राट.
हाय गाय.
हा. बेकार ना. आणि हे लागलेला
आणि हे बघा माल.
ए माल
पण हा बघ बेकार बेकार.
हो हो हो,
हा बघ असलाय
माल माल
पावर.
बेकार बेकार माल लागलेला आहे.
खतरनाक.
मोठ्यातला माल आहे.
शेवटलाच लागला एकदम.
हा बघ गेलेला जरासा आलेला. जर जर याला टाकू शकत नाही मी.
काय लागला, पाय लागला का काय वरचा?
बेकार
जिवंत पाहिजे.
शपथ खम लागला खम. ह्याला
हा बघ
एक
खदलवली हो.
आपण
गेला ए एक खाल्ला गेलाय. चला.
आणि एक आपला मोठा मासा फाडून गेला.
हा घे सम्राट, हा घे.
हा हा ह्याला हा बघ केवढा मोठा आहे.
हा कुठं आहे? बेकार.
पापलेट.
याला तू खेचून काढतोस काय रे?
अशी हा इथनं मधनं बरोबर आहे. काटा खाली करेल.
तर ह्या साईडला आता दोन कंडाल टाकले, तिथे एक टाकलेले आहे, एक त्या साईडला. आता बघूया किती इकडं टाकलं चांगली भेटली मच्छी, तर त्या साईडला बघूया किती भेटतंय ते.
चला बस करा आता.
तर कसे वाटतंय तुम्हाला अशी मजा तुम्ही पण केलीत का नक्की सांगा. या आनंद वेगळाच आहे मच्छी पकडण्याचा. आज छोटी छोटीच मच्छी आपल्याला पकडायची आहे, मोठी मच्छी तर आपण अशी डेली खातो. आता छोट्या मच्छीचा
स्वाद घ्यायचा.
आनंद घ्यायचा आहे आपल्याला.
ए होळी काढू होळी.
आणि ही आपली जांभली, तर आता तुम्ही इथं बघता आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आंघोळ वगैरे करायला इथे आम्ही येतो ते.
हा होडी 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 होडी.
हे इकडे बघा काय करताय.
आता आलेले होळी आमची.
नाही हा इकडनं आला होता तो.
इकडे
दादा मला पण दाखव थोडी तुमची.
बसा याच्यावर. हा पुढं बसा.
समोर बस,
माझ्यावर
बस सम्राट इथं इथं बस बरोबर. थांबे थांब, तिकडे तू धरून ठेव. असा ढेर टाकून बस. टाक टाक.
चल लावतला थांब. अरे तू पाय का पकडते संजय?
हा बस बरोबर. हा इथं पकड, पकडलेस जर अशी.
चल आता मी तुला सबर करवता. गेला.
अरे मस्त आहे येड्या.
होळी झाली उलटी,
हा कळतो बघ.
घे संजय दोन.
उलटी होत.
तिला दोन साईडला बांधायला लागते.
आता मी आता मी आता मी आता मी थांब थांब आता मी आता मी आता मी आता मी
हा घ्या आता गुंडू.
डुबली.
बस साडेचार झाले. काय नाही साडेचार झाले.
चला शेवटची फेरी झालेली आहे आणि आता गुंडलायची तयारी.
हा बेकार कोणता लागले
लागले आला कडक लागलेत बघ कसला एक एक. हे बघ हे बघ ऋषिकांना कसले लागलेत.
कोमटा.
मग बोलला होता हिला लागतील मोठी मोठी. एक नंबर आहे रे.
ये ये सोडाय, ये ये सोंड्या.
हे इथे इथे लवकर. मोठे मोठे तिला खदलवली चांगली होती ना. आतून घबीत ना हात घातला होता. हा बघ इथं बघ,
ये आपण तडपड.
गेला.
हा बघ हे बघ भरले कांडाल.
हे बघ बस बस भरले. चला ये सोंड्या थांब जरा.
ओ हो कडा कडा.
बिचाऱ्या माशांना पकडताय, कशाला पकडायचे हो? प्राणी आहेत ते एक प्रकारचे.
हम्म हाय गे.
खाताव का रे तुम्ही? अरे तू मला मारशील जोर देऊन.
हे हा बघ गेला होता.
कसला ना मी गेला होता थोडा दगडीत ना लय धपता होत. हा बा हा पाय दिला ना त्याने. थांब.
नाही पाय नाही अडकला अडकलं असेल का?
हो हा अजून अजून तडपड
हा कुठे इकडे ताट पाडताय.
पाठी लागली पायाला.
लागल नाही, तडपड तो.
हवा हवा हा हे नुसता तारपडताय. बुटा नाही घातलीच वाटतं.
चप्पल आहे.
सोन्या तू तिकडे जा चल.
मोठा काय भरला रे.
हा
हे बघ, पाडला गेला. दगड अडकलेला ह्यानी सालीने मारला.
घरी जा समज. इकडं तिकडं कुठं करतात तू? तिथं जा, तिथं जा पुढं. आहे का?
चलो भाई चलो आगे चलो.
हा इथं आहे.
कुछ नहीं ये आ, आगे उठा रहा है वो बराबर नहीं उठा रहा है.
फुल फुल मासा आहे तिकडं. फुल मच्छी आहे या इकडं.
इतने अंतर में कुछ भी नहीं मिला.
फुल हा बघ.
या फुल एक दो मिला है खाली.
इथे घुसावली बघ. इथं चांगली करतात. हे बघ इथं असतात.
खाली अडकला.
हा बघ इथे एक आहे.
हम्म. खालना काढ, खालना काढ हे व्यवस्थित. हे बघ किती आहे, चार पाच आहे तिथं एकाच ठिकाणी. हे बघ
असे हे बघ दोन आहेत.
अजून थोडा वेळ ठेवले असतील तर कंडालाच भरून आले असते, म्हणून आम्हाला बोलतो नको जास्त.
आता एक कंडाल उचलून झाले आपले, भेटले चांगले तिच्यात पण मच्छी. आता हिच्यात बघूया, सगळे मलेच भेटतायत, मले आणि खवली. हे बघा कसले आहेत, हे बघा, हे बघा.
एक कोमाट भेटलेला, एक कोमाट भेटलेला तो गेला. नाही
हा तू तिथं थांब दगडीवर, खाली येऊ नको.
हे तू उचललेस.
हा उचलून ठेवली होती.
धर धर,
वास असा आहे गुतवा गुतव
खाली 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 खाली. नाही बरोबर आहे.
तिकडनं घ्या होती,
काय नाही घे इकडनंच, बरोबर आहे.
टोक तिकडं होता.
तिथे अटकले ते काय जरा. हे बघ, हे.
इकडे पांडू इकडे असते आहे. खाली बघ ना तर भेंडी करशील सगळ्याची काशी. हे बघ इकडे बघ कसला आहे, इकडे ये. हेर करशील धाप धापकन पडून.
झाड पाडू नको.
तो तिथं थांब सोंड्या पाठी.
काय नाही इकडं सामान आहे, पुढं भेटेल त्या दगडीत, दगडीला भेटतील.
नाही इथं भेटतील बरोबर. बदलवलीच ना
आणि ही फेल गेलेली आहे कंडाल.
फेल नाही ते काय भेंडी. तुला बोलला होता जरा लांब लावायला असती. अरे
इथं भेटते त्या दगडीला,
हा बघ, हा बघ.
तिकडे नाही आता.
शपथ भरून आले, लास्टला झाली ती भरून.
टोकाला गेले ते.
एक मासा बघ, एक तर खाली बघ.
हा, मासा. त्याला लाव कांडाल.
बेकार आहे. एक मासा खुल्ला आहे.
कांडाला अटकल.
मासा खुल्ला कसं काय ठेवला?
दे. दे इकडे समोर.
मासं खाऊ नको रे जास्त, बेकार आहे.
तर चला आता झालेत कंडाली उचलून, आता आपण जाऊया बाहेर आणि बघूया किती मच्छी भेटले ते. अरे दगडी आहे. ए समर, माझ्या चप्पल तिथून घेऊन ये.
अरे इकडे
सगळे बाजूला आले मच्छी. हे बघ कसे आहेत,
कुठे जड असतं का दगडीच्या दगडी. अजून भरपूर भेटले.
चांगले भेटले.
हम्म, जरा रुंद कर.
हा एक दाबण्या भेटला. ते रात्री एवढाच भेटलाय ना, का ह्याच्यापेक्षा मोठा होता तो?
किती पंधरा मिनिटात का अर्ध्या तासात?
पंधरा मिनिटं.
फक्त पंधरा
असा ह्याच्यापेक्षा मोठा होता, जाम मोठा होता.
हम्म.
असं भेटायला पाहिजे नाही सगळं.
हम्म.
पंधरा वीस मिनिटात एवढा काम झाला.
मस्त भेटले. सांगू नका पुन्हा खोली. अरे दोघां.
बघ असं इकडे बघ.
आणि ह्याला बोलाय सांग सम्राट.
तर चला मित्रांनो, आता आपण आलो घरी आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि समोर बघा माकड, हे केवढं मोठं मोठं माकड आलं. चला बाय बाय.